Chhatrapati Sambhajinagarमध्ये पुन्हा एकदा I love मोहम्मदचे बॅनर झळकलेले आहेत. शहरामध्ये CIDCO MIDC परिसरामधले हे दृश्य आहेत. I love मोहम्मदचे बॅनर आपण लावल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलेत आणि बॅनर हटवायचीही मागणी केलेली आहे. तर पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप केलाय आणि बॅनर हटवलेला आहे. भाजप कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी यावेळी तपास सुद्धा सुरू केलेला आहे. बॅनर कोणी लावले हा तपास सुरू केला जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.